Telugu बांधवाचा आराध्य दैवत मार्कंडेय महामुनी यांची आज मोठ्या प्रमाणात यात्रा साजरी करण्यात येत आहे. नुल्लू पूनम अर्थात रक्षाबंधन या दिवशी पद्मशाली बांधवातर्फे मार्कंडेय महामुनी मंदिरामध्ये येऊन मोठ्या प्रमाणात भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केलेली पाहावयास मिळाली. सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी रुद्राभिषेक तसंच महाआरती करण्यात आली. त्यानंतर पद्मशाली बांधवांनी मार्कंडेय महामुनीचा जयघोष करत मोठ्या उत्साहानं दर्शन घेतलं. यावेळी पद्मशाली संस्थेचे सुरेश फलमारी यांनी अधिक माहिती दिली.
आज मार्कंडेय मंदिरात पहाटे 4 वाजल्यापासून पद्मशाली समाज बांधवांची प्रचंड प्रमाणात गर्दी असून आज सकाळी प्रथमतः संघ पंडिततर्फे पानपूजा करण्यात आली. त्यानंतर इंदापुरी परिवारतर्फे महापूजा करण्यात आली. त्यानंतर जे लकी ड्रॉमध्ये नावं निघाले लक्ष्मीनारायण डोडम आणि ह्यांच्याकडून महापूजा करण्यात आली. आणि आज समाजात शतक महोत्सवामुळे प्रचंड उत्साह असून जवळजवळ विजापूरपर्यंत सर्व समाज बांधवांच्या दर्शनासाठी गर्दी झालेली आहे.
सायंकाळी मोठ्या भव्य आणि दिव्य प्रमाणात मार्कंडेय महामुनीच्या रथयात्रा उत्साहात मिरवणूक निघणार आहे. यामध्ये विविध प्रकारचे कला गुणदर्शन अनेक मंडळाकडून सादर करण्यात येत असतात.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.